बऱ्याच वेळा आपण आपल्या बागेत कुंडीमध्ये लावलेल्या या झाडांची काळजी घेतो, वेळोवेळी योग्य ती खते देखील ही दिली जातात, मात्र झाडांची वाढ ही चांगली होते, मात्र फुले ही लागत नाहीत किंवा लागलीच तरी ती कमी प्रमाणामध्ये लागत राहतात. तर त्यासाठी आपण आज आपल्या झाडांना ज्या वस्तूचा वापर करणार आहोत त्याच्या वापरामुळे झाडाची वाढ ही चांगली होईलच, पण झाडावरती खूप साऱ्या कळ्या आणि फुले येण्यासाठी देखील ही मदत होणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये झाडांच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी दोन वस्तूंचा वापर करणार आहोत. तर त्या दोन वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे पाहणार आहोतच, पण त्याचबरोबर झाडांची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या झाडांच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी यांना वेळोवेळी योग्य ती खते देणे जसे आवश्यक असते, तसेच या झाडांना पाणी देखील प्रमाणशीर देणे तितकेच गरजेचे असते. कारण कमी पाण्यामुळे आपली झाडे जशी सुकतात तसेच जास्ती पाण्यामुळे देखील ही झाडे खराब होण्याची शक्यता असते. कारण कुंडीमध्ये जर जास्ती पाणी असेल तर तेवढे जास्तीचे पाणी शोषण्याची क्षमता आपल्या झाडांच्या मुळामध्ये नसल्यामुळे आपल्या झाडाच्या ज्या मुळ्या आहेत त्या हळूहळू सडतात, खराब होतात आणि आपले झाड देखील खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे झाडांना पाणी देताना नेहमी कुंडीतील माती हे चेक करूनच द्यावे. कुंडीतील माती ही वरच्या बाजूची एक ते दीड इंच ही कोरडी होईल तेव्हाच या झाडाला हे पाणी द्यायचे आहे. म्हणजेच झाडाच्या या कुंडीमध्ये थोडा ओलावा राहील इतपत या झाडाला पाणी मिळणे हे गरजेचे असते. आता आपण झाडांना ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे ही तुरटी आहे. तुरटी ही किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी सहज मिळते आणि ही जास्ती महाग देखील नसते, मात्र ही झाडांसाठी अतिशय फायदेशीर उपयुक्त अशी आहे. याच्या वापरामुळे आपल्या झाडावरती भरपूर अशा कळ्या व फुलेही लागत राहतात. तुरटी ही आम्लयुक्त आहे आणि याचा जर वापर आपण झाडांसाठी केला तर झाडाच्या कुंडीतील माती ही आम्लयुक्त होण्याचेही काम होत असते आणि झाडांना भरपूर कळ्या फुले येण्यासाठी ही आम्लयुक्त मातीचीच आवश्यकता असते. मात्र याचा वापर देखील हा प्रमाणशीरच करायचा आहे, जास्ती वापर करायचा नाही. तुरटीच्या वापरामुळे आपल्या झाडाच्या कुंडीतील मातीमध्ये ही कीड किंवा बुरशी देखील ही लवकर लागत नाही. त्यानंतर झाडाच्या या कुंडीतील माती देखील अधूनमधून हलवून मोकळी करणे हे आवश्यक असते, कारण झाडांना खते देण्याबरोबरच झाडावरती अशा प्रकारे काही कामे देखील ही करावी लागतात. कुंडीतील माती हलवून मोकळी केल्यामुळे माती ही भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये आपली झाडे ही चांगली वाढतात. अशा मातीमध्ये ऑक्सिजन खेळता राहिल्यामुळे तो झाडांच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचला जातो आणि आपल्या झाडांच्या मुळांची वाढ ही चांगली होते. साहजिकच आपली झाडे देखील ही चांगली वाढतात. आपली झाडे चांगली वाढली म्हणजे फुले देखील ही भरपूर लागण्यास मदत होते. फुलांच्या झाडांना खते देण्याबरोबरच याला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील हे आवश्यक असते. जर या झाडांना भरपूर सूर्यप्रकाश मिळाला तरच ही झाडे चांगली वाढतात आणि फुले देखील ही जास्त प्रमाणामध्ये लागण्यास मदत होते. त्यामुळे जेव्हा आपण आपल्या बागेत कुंड्यामध्ये ही फुलांची झाडे लावतो तेव्हा ती नेहमी अशा ठिकाणी ठेवायची ज्या ठिकाणी यांना दिवसभर एक कमीत कमी एक चार ते पाच तास एवढे तरी ऊन मिळणे हे आवश्यक असते, तरच झाड चांगले वाढून आपल्याला भरपूर फुलेही मिळत राहतील. आता आपण या फुलांच्या झाडांना जे दुसरे खत वापरणार आहोत ते म्हणजे आपल्या घरामध्ये जेव्हा आपण इडली, डोसा यासारखे पदार्थ बनवतो तेव्हा त्याचे हे जे बॅटर आहे ते जर शिल्लक राहिले तर त्याचा तुम्ही खत म्हणून हा वापर करू शकता. हे जे मी इडलीचे पीठ आहे ते मी एक दिवस हे असेच ठेवले होते. या पिठामध्ये देखील अशी खूप सारी पोषक तत्वे असतात की ज्यामुळे आपली झाडे जी आहेत ती चांगली वाढतात. त्यामुळे हे फेकून न देता त्याचा वापर जर तुम्ही झाडांसाठी केला तर चांगला असा हा फायदा होतो. तर हे खत तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक लिटर हे साधे पाणी घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक ते दोन चमचे हे पीठ हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि हे जे तयार झालेले पाणी आहे त्याच्यामध्ये जी आपण तुरटी घेतली होती ती साधारण फक्त पाव चमचा एवढीच आपल्याला मिक्स करून हे खत हे तयार करायचे आहे. अशा प्रकारे तुरटी पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे झाडांना खत द्यायचे आहे. मात्र देण्यापूर्वी झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती थोडी हलवून मोकळी करायची, म्हणजे आपण दिलेले जे खत आहे ते झाडाला व्यवस्थित पोहोचले जाईल. आता हे जे तयार केलेले खत आहे ते किती प्रमाणामध्ये द्यायचे, तर एका झाडासाठी म्हणजे दहा ते बारा इंचाच्या एका कुंडीमध्ये लावलेल्या झाडाला फक्त अर्धा मग एवढ्या प्रमाणामध्ये याचा वापर हा करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या वस्तूंचा वापर करून जर खत तयार करून झाडांना दिले तर झाडावरती भरपूर अशी फुले लागतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.